आदित्य ठाकरे बोलतायत, थेट जाऊयात.
कुठे ना कुठे असे खेळ जास्त वाढले पाहिजे. एकीकडे मलखांब पण, इकडे बॉक्सिंग पण आहे. आनंददायी वाटतं तुम्हाला असं कुठे?
आहेच ना, सगळेच खेळ वाढले पाहिजेत आणि जेव्हा लोकांना मी पाहतो मैदानामध्ये स्वेट ऑन स्ट्रीट्स करत असताना तर मजा वाटते.
आदित्यजी, सैफ अली खानवर हल्ला करणारा आरोपी चार दिवसानंतर अटक झाला. पोलिसांनी आज सांगितलं की रोहिंग्या मुस्लिम आहेत. कसं पाहताय?
नाही, एक ही गंभीर बाब आहे खरं तर. म्हणजे ह्याच्यात आपण ह्या जे काही शोध लागलेला आहे, जर खरोखर ते रोहिंग्या असतील तर केंद्रीय गृहमंत्र्यांना प्रश्न विचारणं गरजेचं आहे, कारण हे त्यांचं फेलियर आहे. जर देशात आपल्या रोहिंग्या येत असतील असे, गेले दहा वर्ष भाजपचं सरकार आहे, तिसरी टर्म सुरू झालेली आहे, बहुमताचं सरकार आहे आणि हे होत असताना जर दुसऱ्या देशांमधून असे घुसायला लागले, मग केंद्र सरकारची नक्की जबाबदारी काय आहे आणि हे फेलियर आहे का केंद्र सरकारचं, हे देखील आम्हाला सांगणं गरजेचं आहे, कारण ही फारच गंभीर बाब आहे. जर असं खरोखर व्हायला लागलं असेल तर याच्यावर कुठे ना कुठेतरी प्रधानमंत्री महोदयांनी देखील उत्तर देणं गरजेचं आहे.
पण एका एकीकडे पाहिलं गेलं की एवढी थम्पिंग मेजॉरिटी मिळाली नसून सुद्धा आता पालकमंत्र्यांचा वाद अजूनही सुरूच आहे आणि तिकडे आरक्षण सुरू आहे.
ते ठीक आहे, आता भांडणं तर चालू आहे, त्याच्यात सहपालकमंत्री आता पहिल्यांदा मी ऐकलंय, तर ठीक आहे, खाती फाडून दिलेली आहेत, आता अजून पालकमंत्रीपद पण फाडून दिलेलं आहे, त्याचं विभागणी केली आहे. गंमत जम्मत आपण पाहताय, म्हणजे स्वार्थीपणा किती असावा लोकांमध्ये. बहुमत ईव्हीएमनी दिल्यानंतर देखील स्वार्थीपणा काही जात नाहीये, हे स्पष्ट झालेलं आहे.
आणि त्याची ह्याच विभागामध्ये मागच्या तीन दिवसाआधी खूप मोठी आग लागलेली, त्याच्यामध्ये हजार ते पंधराशे झाडं जळून राख झालेली, त्याच्यावर
ह्याच्या मागे कुठचे बिल्डर आहेत हे पण जरा माहिती काढणं गरजेचं आहे, कारण हे सरकार आपल्याला माहिती आहे बिल्डरांना आश्रय देणार आहे आणि जर झाडं जळत असतील तर तिथे पुढे काय होणार, म्हणजे जंगल नष्ट करून जंगल नाहीच असं दाखवायचं आणि मग कधी ना कधी पुढच्या दोन तीन वर्षात बिल्डर कोण स्थापित होणार आहे हे पण माहिती लोकांसमोर आली पाहिजे.
वारंवार इथे आग लागतात, तीन चार वेळा दिंडोशीमध्ये आगा लागल्या मोठ्या प्रमाणात.
पण ह्याच्या मागे कोण आहेत हे देखील आपण माहिती काढणं गरजेचं आहे आणि ते जे बिल्डर आहेत नंतर बिल्डिंग बांधतात त्यांच्यावर पुढे काही कारवाई होणार आहे का मोकाट सोडणार आहे त्यांना?
तुम्ही काय कराल त्याच्यावर?
आमचं सरकार असतं तर दाखवलं असतं काय केलं असतं ते.
Thank you thank you so much.
थोडं थोडं.
तर आदित्य ठाकरेंनी सैफ अली खान हल्ला प्रकरणात पुन्हा एकदा आता सरकारवरती टीका केली. आरोपी बांगलादेशी असेल, रोहिंग्या असेल तर गृह खातं नेमकं काय करते? मागच्या दहा वर्षापासून भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे, असा थेट सवाल आता आमदार आदित्य ठाकरे यांनी उपस्थित केलेला आहे. सैफ हल्ला प्रकरणातील आरोपीवरून आदित्य ठाकरे यांनी आता हल्लाबोल केला आहे. आरोपी बांगलादेशी असेल तर केंद्रीय गृहमंत्र्यांचं हे मोठं अपयश म्हणावं लागेल, कारण मागच्या दहा वर्षापासून भाजपचं सरकार आहे, तर गृहमंत्री भाजप सरकार असताना नेमकं अशा प्रकारच्या घटना घडतात कशा, बांगलादेशमधून अशा प्रकारची घुसखोरी होतेच कशी, असा सवाल आदित्य ठाकरेंनी उपस्थित केला.